पिहू, मित्रांनो, इकडे बघा आता माझ्या इथं बघा, हा आहे, काय ह्याला म्हणतात ज्याला केस वाळवायचा ड्रायर आहे हा. तर पिहू याला कशी घाबरती फक्त बघा. काय ग बाबू, काय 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 झालं, काय झालं, काय झालं? ऊ ऊ, ये ये इकडे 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 इकडे. यू यू. कस काय, कस काय, कस काय? ऊ ऊ ऊ ऊ ऊ ऊ. पळाली पळाले. आता इथं जे आहे ते गरम हवेचं आहे, हे थंड हवेचं आहे. मी फक्त आता थंड हवा देतो आणि गरम हवा देऊन बघतो काय करते पिवड्या. पिवड्या, हा इकडे बघ. आओ, नाही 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 बाबू, नाही बाबू, मज्जा मज्जा मज्जा. आ, गार गार, ए रे गार रे गार, गारे गार, गारे गार, गारे गार, गारे गार. आता गरम हवा मारू का बाबू? गरम गरम नाही बघ. गरम लागतंय, गरम चालू केलं. गरम लागतंय बाबू. अगं माझं पिल्लू नाही. मम्मी आंघोळीला गेली, जा. तो मम्मी आंघोळीला गेली, जा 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 जा. मम्मी आंघोळीला गेली, जाऊ. उघड उघड, वाजव वाजव दरवाजा, वाजव वाजव. हाक मार मम्मीला. मम्मी हाक मार, हाक मार, हाक मार. होय पिऊ, कपाटात काय? कपाट कोणी उघडलं? कपाट कोणी उघडलं? कोणी उघडलं? कोणी उघडलं बाबू कपाट? बाहेर निघ म्हणते ती. आता काय खरं नाही गड्या. ए नको हो, कपाटातल्या बांगड्या घे. चल तुला बांगड्या देतो. हो, को, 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 बांगड्या पिवड्या, बांगड्या पिवड्या, बांगड्या देतो तुला. कुठे गेलं? बांगड्या घे, ये इकडे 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 इकडे. हो, को, को, हे काय? हो, को. बाऊ बाऊ बाऊ, चल या, चला चला बाबू, आपल्याला जायचंय. आपा आल्यात आपा.
नाही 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 नाही. चल चल चल, चला चला तिकडं आजीकडं चला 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 चला. चल बाबू आलं, चल बाबू, चला दाजाकडं जा जा बस जा दाजापाशी जा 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 जा. <laughs> काय कोंडून घेतलं होतं पूजाला. काय ग? हाय पिवड्या पिवड्या पिवड्या. काय नको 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 नको, छत्री उचलू नको. सगळं ऐकतं माझं बाबू, सगळं करतं. तुला सगळं कळतं, तुला सगळं कळतं, सगळं ऐकते. हो का आजी आली का आजी? हो का आजी, आजी बोलवते. हो का आजी, आजी, हो का आजी, हो का आजी. आय हाक मार गेला तो का आजी हाक मारतो. नको मग चला चला मम्मीकडे जावा आंघोळीला आता. जावा जावा, गो गो गो. पिवड्या मागं बघ एकदा. Thank you. लगेच ऐकते अगं. जा.